सर्वाधिक पावसाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर पर्यटनस्थळी गेल्या 20-22 दिवसांपासून बरसणाऱ्या पावसाने महाबळेश्वरची जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने आज शुक्रवारी भरलेला आहे. महाबळेश्वर पाचगणीकरांची तहान भागवणारा वेण्णा तलाव तुडुंब भरला आहे. शुक्रवारी पहाटे वेण्णा लेकच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागले. याच वेण्णा तलावातून महाबळेश्वर व पाचगणी या दोन्हीही पर्यटन स्थळांना पाणीपुरवठा केला जातो. वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने समाधान व्यक्त होत आहे. महाबळेश्वरात पावसाने 50 इंचाचा टप्पा गाठला की वेण्णा तलाव ओव्हरफ्लो होतो असा इतिहास आहे. वेण्णा लेक परिसरात पर्यटकांनी अशा धुंद वातावरणाची अनुभूती घेण्यासाठी गर्दी केली होती. अनेक जण दाट धुक्यात सेल्फी घेताना पाहावयास मिळाले, तर अनेक हौशी पर्यटकांनी घोडेस्वारीचा आनंद घेतला. महाबळेश्वर तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असून नद्या, नाले, ओढे ओसंडून वाहू लागले आहेत. 1 जून ते 12 जुलै सकाळी 8:30 वाजेपर्यंत 1398.10 मिलीमीटर 55.00 एकूण इंच पावसाची नोंद झाली आहे.